नवी मुंबईमधील उरण शहर हे संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले असून आज उरणमधील एन आय हायस्कूलमध्ये मॉकड्रीलचे आयोजन करण्यात आले होते युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास सगळ्या शासकीय यंत्रणा कशा पद्धतीने काम करतात त्यांचा रिस्पॉन्स टाईम किती याचा आढावा घेण्यात आला या मध्ये पोलीस सिव्हिल डिफेन्स रायगड डी आर एफ नागरी संरक्षण दल अग्निशमन दल आणि वैद्यकीय सेवा सहभागी झाले होते शासनाच्या सूचनेप्रमाणे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांनी कशा पद्धतीनं संरक्षण करायचं आहे याच्या सिव्हिल डिफेन्स आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या मार्फत आज संयुक्त विद्यमाने आपण मॅ आयोजित केलं होतं या मॅ फायर हेल्थ डिपार्टमेंट सिव्हिल डिफेन्स रेव्हेन्यू डिपार्टमेंट पोलीस आणि सर्व विद्यार्थी आणि सहभागी झाले होते हा युद्धजन्य परिस्थितीमध्ये जर हल्ला झाला आणि ऑपरेटिंग जर झाली तर त्यामध्ये कशा पद्धतीनं जीव वाचवायचा आणि कशा पद्धतीनं नागरिकांचं संरक्षण करायचं या पद्धतीचं मॉकेल होतं आज या ठिकाणी तालुक्यामध्ये वाजता युद्धजन्य परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं यंत्रणांनी काम करायचं आहे या संदर्भातलं हे मॉकेल आम्ही आयोजित केलेलं होतं काल जे सरकारनं जी गाईडलाईन्स दिली होती ॲडवायझरी दिली होती त्या अनुषंगाने हे मॉकेल आयोजित करण्यात आलेलं होतं उरण तालुक्यामध्ये चार वाजता साधारणतः सायरन वाजवले गेले आणि एका शाळेमध्ये बॉम्बचा वर्षाव झालेला आहे आणि मुलं अडकून पडलेली आहे अशा स्वरूपाचं एक प्रतिकात्मक चित्र या ठिकाणी उभं करण्यात आलेलं होतं आणि या ठिकाणी बंबार्टिंग झाल्यानंतर प्रत्येक यंत्रणांना या संदर्भातला मेसेज देऊन त्यांची त्या ठिकाणी येण्याची कालावधी म्हणजे ज्याला आपण रिस्पॉन्स टाइम म्हणतो तो रिस्पॉन्स टाइम किती आहे त्याच्यामध्ये आपण रेस्क्यू करायचा का कालावधी कसा आहे हा सगळा चेक केलेला आहे या इन, या मॉटरिनमध्ये पोलीस विभाग असेल सिव्हिल डिफेन्सची आमची मंडळी असतील त्याच पद्धतीनं अग्निशामक असेल महसूल असेल नगरपालिकेचे प्रशासन असेल या सर्वांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे आणि प्रत्येकाने आपापली जी भूमिका आहे ती युद्ध परिस्थितीमध्ये किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये पार पाडावी लागते ती त्या ठिकाणी पार पाडलेली आहे रेस्क्यू जे चित्र उभा करण्यात आलेलं होतं काही कॅज्युलिटी झालेली होती तर त्यांना बस हेड घेणं त्यांना मेडिकल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं या सर्व बाबी या बॉक्टरीच्या निमित्तानं या ठिकाणी